Santosh Magar Official या आपल्या <clears throat> YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट आपण या चॅनलला पाहतो. दोन अपडेट्स आहेत. एक अपडेट्स याचिकेच्या संदर्भातली, दुसरी टी ई टीच्या संदर्भातली आहे. मित्रांनो, अनेक दिवसापासून याचिकेसाठी नेमकी याचिका केव्हा दाखल होणार यासाठी अनेक जण विचारणा करत होते आणि याचिका दाखल झाली का आणखी बाकी आहे हे अनेक जणांना अजूनसुद्धा माहिती नाही आहे. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की याचिका ही दोन दिवसाआधी त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. दाखल झाल्यानंतर त्याला स्टॅम्प नंबर पडतो. नंतर ज्यावेळेस सुनावणी होईल सुरू त्यावेळेस त्याला याचिकेला क्रमांकसुद्धा त्या ठिकाणी मिळेल आणि तो याचिका आता नेमकी हेरिंग कधी लागेल त्या संदर्भातली माहिती तुम्हाला लवकरच घेऊन मी या ठिकाणी देईल. मग त्यामुळं शिक्षणसेवक कालावधी <coughs> रद्द करण्यात यावा या संदर्भातली याचिका आता कोल्हापूर खंडपीठामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेली आहे. या व्यतिरिक्त दुसरा विषय आहे टी ई टीच्या संदर्भातला. सर्वांना माहिती आहे की तेवीस तारखेला पेपर झाला. यामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे इन्सिडेंट झाले. म्हणजे काही ठिकाणी विद्यार्थ्यांचे आरोप झाले की आम्हाला पेपरला बसू दिलं नाही, आम्ही वेळेमध्ये त्या ठिकाणी उपस्थित झालेलो होतो. नाशिक असेल, सातारा असेल, अनेक ठिकाणी प परीक्षा केंद्रावरती असे प्रकार बघायला त्या ठिकाणी मिळाले. त्यानंतर एक मोठा प्रकार जो प्रत्येक वर्षी टी ई टीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये पुढे येतो तो सुद्धा प्रकार त्या ठिकाणी पुढं आलेला आहे आणि तो आहे पेपर फुटीचा. आता यामध्ये साताऱ्याचं कनेक्शन आहे असं एका पेपरला, बऱ्याच पेपरला मी बातमी वाचली, त्यामध्ये काही नावंही त्या ठिकाणी वाचले. काही व्यक्ती असे होते की जे ऑलरेडी शिक्षक आहेत, सेवेमध्ये आहेत आणि सेवेत असताना, शिक्षक असताना त्यांनी असे उद्योग त्या माध्यमातून केलेले आहेत. त्यामध्ये एक तर प्राचार्य आहेत गुरुनाथ चौगुले म्हणून, सोळंकूर कनिष्ठ महाविद्यालय राधानगरी कोल्हापूर इथले हे महाशय प्राचार्य आहेत आणि प्राचार्य असताना त्यांनी ही जी उठाठेव केलेली आहे, हे पेपर फोडण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे त्यामध्ये हे सुद्धा आहेत. म्हणजे जवळपास पाच शिक्षक यामध्ये आढळले आहेत. त्यापैकी एक गंभीर बाब अशी आहे की पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जॉईन झालेले दोन शिक्षक आहेत, ज्यामध्ये अक्षय नामदेव कुंभार आणि नागेश दिलीप शेंडगे अशा दोन शिक्षकांचं नाव आहे जे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्या ठिकाणी जॉईन झाले. आता हे आत्ताच्या यादीमध्ये जॉईन झालेले आहेत की मागच्या टेटमध्ये जॉईन झालेले आहेत याबद्दलची माहिती नाही, पण हे दोन शिक्षक त्या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून हे लागलेले शिक्षक यांनीसुद्धा पेपर फोडण्यासाठी ज्या ठिकाणी पोलिसांनी धाड टाकली त्या ठिकाणी त्यांच्याकडे पेपर असेल, झेरॉक्स असतील, पैसा असेल, हे सर्व त्या ठिकाणी त्यांना सापडलं. एक गोष्ट कळत नाही की आता हे नोकरीला होते, नोकरीवर असताना त्यांना अशा पद्धतीने दोन नंबरच्या मार्गातून जायचा प्रयत्न आज आज त्यांनी केला आहे. त्यांनी केला म्हणजे शेवटी त्यांच्या नोकरीवरती आता गदा येणारच. पण नोकरी असताना अशी उठाठेव करण्याची आवश्यकता नव्हती. परंतु T E टीच्या प्रकरणामध्ये आता मोठं एक रॅकेट त्या ठिकाणी असू शकतं. पेपर जे तीन लाख रुपयामध्ये पेपर देण्याचं त्यांनी हे केलं होतं, आमिष दाखवलं होतं आणि असे शिक्षक त्या ठिकाणी पोलीस पोलिसांना सापडले. आता पुढची कारवाई काय होते हे आपल्याला सर्वांना लवकरच त्या ठिकाणी कळेल. पण अनेक ठिकाणी अनेक वेळेला पवित्र आपलं T E टीच्या संदर्भात कानावर येते की पेपर पेपर म्हणजे पेपर फोडणार आहेत किंवा कोणीतरी मार्कही वाढवणारे रॅकेट त्या ठिकाणी सक्रिय आहे. खरं काय खोटं काय आता हे माहीत नाही, पण अशी चर्चा जी आहे ती अजूनही चर्चा त्या ठिकाणी व्हायला लागते. तेव्हा असं कुठं असेल तर नक्की त्याबद्दलची माहिती द्याच. आता अनेक जणांना उत्सुकता आहे की नेमकी आता भरती प्रक्रिया ही केव्हा सुरू होते. दहा डिसेंबर सहा डिसेंबरपर्यंत म्हणजे कुठलीही हालचाल होणार नाही हे तर मी मागेही सांगितलं होतं. पण एक आनंदाची गोष्ट आहे ती आहे की सुप्रीम कोर्टामध्ये एक याचिका दाखल झाली आहे आणि ती याचिका म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संदर्भातली आहे. जर त्या याचिका जर अशीच पेंडिंग पुढे गेली तर ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका ह्या थोड्याशा कालावधीसाठी थांबतील आणि त्या जर थांबल्या तर भरती प्रक्रिया ही जी रखडलेली होती ती सुरळीत त्या ठिकाणी सुरू होईल. जर इलेक्शन झाले असते तर पुन्हा पुढे गेली असती, परंतु एक आनंदाची गोष्ट की निवडणुका पुढे गेल्या तर पवित्र पोर्टलच्या शिक्षक भरतीला त्या ठिकाणी फायदा होईल. परंतु यामध्ये आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती आहे संच मान्यतेची. कारण नवीन संच मान्यतेनुसार जर जागा द्यायचं म्हटलं तर पहिलं यांचं समायोजन करणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्या जिल्हा परिषदा ह्या जागा देतील. परंतु यामध्ये एक गोष्ट निश्चितपणे होऊ शकते, ती म्हणजे महानगरपालिका, नगर परिषद आणि संस्था यांच्या जागा ह्या पवित्राला येऊ शकतात. परंतु जिल्हा परिषदेचा विचार केला तर सध्या संच मान्यता होणं गरजेचं आहे नवीन जी आरनुसार. तो ते झाल्यानंतरच भरती प्रक्रिया ही पुढे त्या ठिकाणी जाऊ शकते. हे एक अडथळा आहे. त्यामुळं जरी वेळ दिला तरी सेल्फ सर्टिफाईड प्रे म्हणजे हे करणं, त्यानंतर बाकीच्या गोष्टी संस्थेला त्या ठिकाणी सांगतील की जागा अपलोड करा. तर हे ज्या काही कालावधी म्हणजे स त्यांचं रोस्टर व्हेरीफाय करून वगैरे ते जागा असतील तर ते द्यायला लावतील. परंतु जिल्हा परिषदचं सध्याच्या घडीला थोडंसं मुश्किल त्या ठिकाणी वाटतंय. आता शासन काय निर्णय घेईल हे आपल्याला लवकरच कळेल. त्याबद्दलचे अपडेट असेल तर लवकरच मी तुम्हाला सांगेल. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.